नमस्कार मित्रांनो, चित्रपटातील खास भूमिकेमुळे प्रसिद्धी झोतात आलेल्या ज्येष्ठ अभिनेत्याचे दुःखद निधन झाल्याने कलाविश्वावर शोककळा पसरलेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते दिग्गज अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हिंदी मराठी चित्रपट विश्वात 70 ते 80च्या दशकात आपल्या अभिनयाची छाप पाडणारे ज्येष्ठ दिग्गज अभिनेते harish magon यांचं निधन झालेलं आहे. या ज्येष्ठ अभिनेत्याने 76व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. harish magon यांनी अभिनेते अमिताभ बच्चन यांच्याबरोबर नमक हलाल या चित्रपटात काम केलं. तसंच त्यांनी गोलमाल, शहनशाह, मुकद्दर का सिकंदर, चुपके चुपके, उफ ए मोहब्बत यासारख्या सिनेमात काम केलं. अभिनेते हरीश यांचा जन्म 6 डिसेंबर 1946 साली झाला. त्यांनी FTIमधून अभिनयाचे शिक्षण घेतले होते. harish magon हे अनेक काळापासून सिनेसृष्टीपासून दूर असले तरी ते मुंबईत स्वतःची अभिनय शाळा चालवत होते. ज्येष्ठ अभिनेते harish magon यांच्या पश्चात मुलगा सिद्धार्थ, मुलगी आरुषी तसेच त्यांची पत्नी देखील आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते harish magon यांना भावपूर्ण श्रद्धांजली.